सर्वप्रथम आदरणीय श्री उद्धव बापू, आता मी तरी त्यांना बापूच म्हणणार आहे, कारण ते भाऊ आहेत, हे घरातले असतील. आता इथून पुढे त्यांचं नव्यानं बारसं करावं आणि पुन्हा मग ते सगळे कार्यक्रम करत बसावेत, एवढा वेळही माझ्या हातामध्ये नाही. त्यामुळे आदरणीय उद्धव बापू, आपल्याला अंतःकरणपूर्वक धन्यवाद देतो की श्रद्धेय हरिभक्तीपरायण शंकर बापूंच्या नावाने दिला जाणारा हा पुरस्कार यंदाच्या वर्षी आपण मला प्रदान केलात, मला त्या योग्य आपण समजलत, याबद्दल एक कृतज्ञता व्यक्त करतो. ज्यांच्या नावासमोर मला कधीही वैकुंठवासी लावावं असं वाटलं नाही, अशी जी काही व्यक्तिमत्व महाराष्ट्रामध्ये माझ्या डोळ्यांना दिसली, त्याच्यामध्ये आदरणीय हरिभक्तीपरायण शंकर बापूंचं स्थान खूप अग्रगण्य स्वरूपाचं होतं. काही व्यक्तिमत्व गेली तरी ती गेली नाहीत असंच वाटत राहतं. मला खूप आश्चर्य वाटतं कधी कधी या गोष्टींचा विचार करताना की ज्यांच्या नावापुढे वैकुंठवासी लावावं वाटतच नाही ती व्यक्तिमत्व डोळ्याला दिसतात, आणि ज्यांच्या नावासमोर लावण्याची इच्छा असते ती व्यक्तिमत्व मात्र डोळ्याला दिसत राहतात. हा समतोल साधणं हे बऱ्याच वेळेला मला गोंधळात टाकणार आहे. पण बापूंच्या संबंधानं मला कधीही त्यांच्या नावापुढे वैकुंठवासी हा शब्द लावावा वाटला नाही. त्यांच्या नावचा पुरस्कार आहे, मी अत्यंत संकोचून गेलोय खरं जर बघायचं झालं तर, कारण माझ्या अंतःकरणात हे निश्चित मला ज्ञात आहे की या अधिकारात, या पुरस्काराची प्राप्ती करून घेण्याचा अधिकार मला निश्चित नाही, निश्चित नाही. कारण बापूंचं कार्य संगीत क्षेत्रातलं आहे आणि त्या क्षेत्रातलं मला फारसं कळत नाही, फारसं म्हणजे कळत नाही, कळतच नाही. आणि मी ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्या क्षेत्रातलं माझं कामही इतकं नाही की मला कोणताही पुरस्कार प्राप्त व्हावा. कोणत्या अधिकारामध्ये हा पुरस्कार आपण स्वीकारावा या विचाराचा निर्णय झालेला नसल्यामुळे पुरस्कार स्वीकारताना सुद्धा मी अतिशय संकोचून गेलो आहे. मी त्याचा अधिकारी नाही हे मला ज्ञात आहे, माहिती आहे, निश्चित माहिती आहे.
बरं, दुसरी माझी अडचण अशी झाली, म्हणजे आतापर्यंत आपण सगळ्याच जणांनी या कार्यक्रमाच्या नियोजनाचं, संयोजनाचं खूप कौतुक केलं आहे. मी थोडा वेगळ्या विचाराचा माणूस आहे. आपण म्हणता तशी कदाचित माझी शैली वेगळी असेल, मला माहिती नाही, परंतु मी दुसऱ्या एका बाजूने अजून गोंधळात पडलोय आणि या कार्यक्रमाच्या संयोजनाचेच प्रश्न माझ्या मनासमोर उभे राहिले. असा कसा कार्यक्रम तुम्ही संयोजित केला असेल बापू? त्या कार्यक्रमाचं आयोजन असं का केलं मला कळलं नाही. त्याच्यात दोन अडचणी केल्या आहेत तुम्ही. पहिली गोष्ट अशी केली की अनाधिकाऱ्याला पुरस्कार दिलाय आणि दुसरी अडचण अशी केली की सगळ्या शहाण्यांना बोलवून त्यांच्या समोर दिला. किती अडचण होऊ शकते एखाद्या संकोची स्वभावाच्या माणसाची, याचा थोडा तरी विचार आपण कार्यक्रमाचं नियोजन करण्याच्या पूर्वी करायला पाहिजे होता असं मला प्रामाणिकपणाने वाटतं. मी खरंच संकोचून गेलोय. आदरणीय गहिनीनाथ महाराज म्हणाले तसं मी सहसा कुठल्या पुरस्काराचा स्वीकार करत नाही, कारण नाहीच आहे, कामच नाही. माझ्या समोर माझ्या क्षेत्रामध्ये काम करणारी जी मंडळी बसली आहेत ना, त्यांचं काम जर बघितलं तर माझं तेवढं वय नाहीये जेवढं त्यांचं काम आहे. म्हणून आपल्यालाही मी सुरुवातीला आपलं जे बोलणं झालं, महाराज आपण म्हणालात की ते माझ्याकडे येतील, बोलतील, हे सगळं झालं, पण त्याही वेळेला मी त्यांना प्रामाणिकपणानं आणि अत्यंत नम्रतेनं हे सूचित केलं होतं की खरंच माझं काम नाहीये, हा पुरस्कार मला देऊ नका. मी खूप प्रामाणिकपणाने त्यांना विनंती केली होती, पण पखवाज वाजवणारे लोक हट्टी असतात, हे मी बापूंपासून बापूंपर्यंत बघत आलो. खूप हट्टी असतात, कारण त्यांना तो हट्ट केल्याशिवाय तो बोल स्पष्ट निघत नाही, तो हट्टीपणा त्यांच्या स्वभावात असतो. त्यामुळे तो स्वभावच त्यांचा हट्टी झालेला असतो. त्यामुळे हेही बापू तसेच हट्टी आहेत. त्यांनी माझं ऐकलं नाहीच. माझी कीर्तन ते ऐकतात, माझ्या सूचना का ऐकत नाहीत हे मला कळत नाही. माझी प्रवचन ते ऐकतात, कीर्तन ऐकतात. एरवी मी सांगितलेलं खूप नम्रतेनं, खूप मान डोलावून अत्यंत प्रेमाने ऐकतात, पण याच वेळेला त्यांचं प्रेम कुठे लपलं होतं मला कळालं नाही. मी या पुरस्काराच्या स्वीकाराचा अधिकारी नाही. त्यांनी ऐकलं नाही आणि त्यांनी सांगितलं की मी हा पुरस्कार तुम्हाला देणार आहे.
मी हा पुरस्कार स्वीकारला, शहाण्यांच्या समोर स्वीकारायला नको होता, मला माहिती आहे, कारण ही मंडळी खरंच त्या त्या क्षेत्रामधली दिग्गज आहेत. पण तरीही मी हा पुरस्कार स्वीकारला. याचं कारण माझ्या मनात एवढंच होतं, हे ऐकल्यानंतर आपण मला साहेबांचं नाव सांगितलं होतं, आपण सांगितलं होतं की आपण साहेबांशी बोलून आला आहात आणि मुद्दाम मोठ्या माणसांच्या समोर पुरस्कार आपण स्वीकारावा, कारण मी या मताचा माणूस आहे की निदान परीस समोर आल्यावर तरी सोन्यानं घासून घ्यायला लाजू नये. निदान परीस समोर आला तर लोखंडानं घासून घ्यायला लाजू नये, पितळ्याने घासून घ्यायला लाजू नये. जास्तीत जास्त काय होईल की परिसासमोर आपलं पितळ उघडं पडेल, एवढंच होईल की नाही, एवढंच होईल. पण पितळ उघडं पडलं तरी निदान खोट्या सोन्याच्या भावात खपायची तरी वृत्ती निर्माण होणार नाही. या वृत्तीनं केवळ आणि केवळ मी हा पुरस्कार या लोकांच्या समोर स्वीकार. माझा दुसरा हेतू नाही आहे, माझा दुसरा हेतू नाही. मी या मताचा आहे, मला असं वाटतं की अपमान व्हावा तरी तोही मानी लोकांसमोर व्हावा आणि मान मिळावा तर तोही मानी लोकांसमोर मिळावा. संभावितस्याच्या कीर्तिर मरणादतिरिच्यते हे गीता बोलते. मी हा पुरस्कार स्वीकारला ही गोष्ट खरी, माझ्याकरता म्हणून स्वीकारला नाही. या पुरस्काराच्या स्वीकाराच्या मागे माझ्या अंतःकरणामध्ये जो दुसरा भाव होता तो बापूंच्या परिवाराचा आणि माझ्या परिवाराच्या ऋणानुबंधाचा होता. मी हा पुरस्कार स्वीकारला याचं आणखीन एक कारण असं आहे की बापूंचं नाव आल्यानंतर नाही म्हणायची माझी छाती झाली नाही. सरळ स्पष्ट सांगायचं झालं तर बापूंच्या नावचा पुरस्कार आपल्याला मिळतो आहे असं ऐकल्यानंतर मला नाही म्हणायची छाती झाली नाही. अनाधिकारी असलो तरी तो स्वीकारावा असं मला वाटलं. पांडुरंगाच्या दर्शनाला जाताना महाराज, पांडुरंगाच्या दर्शनाला जाताना रांगेतून जाणारे लोक वेगळेच असतात आणि मधून जाणारे लोकही वेगळेच असतात. मधून जाणारे म्हणजे मी काय म्हणतो आपल्याला कळलंय. हे मधून जाणारे जे असतात ना त्याच्यातलेही काही चांगले असतात, त्यांना हे मधून जाणं नैतिक नाही हे कळत असतं. मधून जाऊ नये हा नियम त्यांना माहिती असतो. मधून जाण्याने इतरांवर अन्याय होतो हे त्यांना माहिती असतं. पण तरीही समोर पांडुरंग दिसला की हे सगळं जसं विसरलं जातं तसं बापूंचं नाव ऐकल्यानंतर मी माझा अधिकार सुद्धा विसरून गेलो की मी हा पुरस्कार स्वीकारू नये हे सुद्धा मी विसरून गेलो. आणि म्हणून बापूंचं नाव ऐकल्यानंतर हा बापूंचा पुतळा मी बघितला, हा पुरस्कार मी पुतळा हा पाहिला. मी सांगू, हा पुतळा बापूंचा नाही आहे, आपल्याला हा बापूंचा वाटतो, हा पुतळा बापूंचा नाही आहे, हा अभ्यासाचा पुतळा आहे, हा समर्पणाचा पुतळा आहे, हा परिपूर्णतेचा पुतळा आहे, हा निष्ठेचा पुतळा आहे, हा श्रद्धेचा पुतळा आहे. वारकरी संप्रदायाप्रती आपल्या अंतःकरणात असलेल्या परिपूर्ण आणि समर्पित अशा भावनांचा हा पुतळा आहे, हा कष्टाचा पुतळा आहे, हा परिश्रमाचा पुतळा आहे. आणि यांच्या नावाने जर आपल्याला पुरस्कार प्राप्त होत असेल तर कमीत कमी याच्यापैकी एखादा गुण तरी या निमित्तानं आपल्यापर्यंत येईल, या एका उद्देशानं मी या पुरस्काराचा स्वीकार करण्याकडे प्रवृत्त झालो. काय आहे माहिती आहे, वारकरी संप्रदाय हा फार वेगळा आहे. वारकरी संप्रदायाच्या विचाराची व्यापकता अशी आहे की वेगवेगळ्या विचाराची माणसं सुद्धा या व्यासपीठावर एकत्रित अत्यंत प्रेमानं बसवू शकण्याचं सामर्थ्य फक्त वारकरी संप्रदायात. मी हे आपल्याकडे बघून म्हणत नाहीये, मी हे आपल्याकडे, आपण तिघे वेगवेगळ्या पक्षाचे आहात, पण तरी सुद्धा आपल्याला एकत्रित आणून बांधणारं जर कोणी असेल तर ते बापू आहे, तर तो वारकरी संप्रदाय. मला असं वाटतं की पुरस्कार दिले जातात ते काही कारणाने दिले जातात आणि माझ्या मनात त्याचं जे वर्गीकरण आहे ते तीन पद्धतीचं आहे. माणसाने चांगलं काम करावं म्हणून काही वेळेला प्रेरणार्थी पुरस्कार असतात. मनुष्य चांगलं काम सातत्यानं करतो आहे म्हणून त्याला अधिक पाठिंबा देण्याकरता काही पुरस्कार दिले जातात आणि माणसाने खूप चांगली कामं केलेली आहेत म्हणून त्याचं पूजन करण्याकरता काही पुरस्कार दिले जातात. हा जो पुरस्कार आहे ना तो पहिल्या प्रकारातला आहे. म्हणून शहाण्या लोकांना इथं एकत्रित केलंय की यांच्या निमित्तानं बापूंना मला असं सांगायचंय की आता तरी निदान चांगलं काम करायला प्रारंभ कर, इथून पुढे तरी संप्रदायाचं अधिक चांगलं काम तू कर. हे शहाण्या लोकांच्या समोर एकदा सांगितलं की बापूंची सांप्रदायिक जबाबदारी संपली आणि मग आता मला हे काम करण्याची प्रेरणा व्हावी. बापूंनी ज्या पद्धतीचं काम केलं, मोठी मोठी मंडळी ज्या पद्धतीचं काम करतायत त्या पद्धतीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून तशा पद्धतीचं काम करण्याची प्रेरणा माझ्या ठिकाणी जागी व्हावी याच्याकरता म्हणून जर हा पुरस्कार दिला असेल तर अत्यंत प्रेमानं, अत्यंत विनम्रतेनं मी या पुरस्काराचा स्वीकार करतो आणि त्या पुरस्कारातून जो विचार माझ्यापर्यंत आत्ता प्राप्त झालेला आहे तो विचार पुढे नेऊन आपलंही जीवन या मोठ्या लोकांप्रमाणे धन्य करून घेण्याचा मी प्रयत्न करीन. एवढंच एक अभिवचन या निमित्तानं या सर्वांच्या साक्षीनं मी आपल्याला देतो.